सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मी अर्चना सगळ्यांचं स्वागत करते. आणि श्रावण महिना सुरू आहे, चातुर्मास सुरू आहे, त्यामध्येच एकवीस वर्षांनी, तब्बल एकवीस वर्षांनी हा संयोग जुळून आलेला आहे की श्रावणामध्येच अंगारकी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. आणि हा साधासुधा संयोग नाही आहे, तर या संयोगामध्ये आपल्याला अनेक तिथी आणि अनेक असे दुर्लभ लाभ होताना दिसत आहेत. त्याप्रमाणेच आपल्या पारंपरिक व्रतामध्ये धन, यश, बुद्धी वाढवणारे उपाय देखील आपण बघणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न लावता आजच्या आपल्या विषयाकडे वळूया. गणपती बाप्पांना मनोमन नमस्कार करून आजच्या या अंगारक योगाचं महत्त्व बघूया. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे काय, तर मंगळवारी आलेली आणि अंगारक योग घेऊन आलेली. अंगारक म्हणजेच मंगळ. मंगळ हा अतिशय उग्र असा ग्रह आहे, अतिशय बलवान, चपळ, क्षणार्धामध्ये डोळ्याची पापणी लवेपर्यंत देखील एखादा चमत्कार घडवणारा असा ग्रह म्हणजे मंगळ ग्रह. याला सेनापती ग्रह असं देखील म्हटलेलं जातं. आता अंगारक हे नाव का पडलं मग अंगारकी संकष्टी चतुर्थी? त्यामागे एक पारंपरिक कथा आहे. कारण असा संयोग एकवीस वर्षांनी आलाय, त्यामुळेच आध्यात्मिक आणि कर्मफलावर मोठा परिणाम होणार आहे. जे कर्म आपण आजच्या दिवशी करणार आहोत त्याचं तुम्हाला अनंत पटीने फळ मिळणार आहे. म्हणूनच प्राचीन काळी अंगारक ऋषी यांनी गणपतीची कठोर तपश्चर्या केली होती. अनेक वर्षांच्या या उपासनेनंतर गणपती प्रकट झाले. त्यांनी अंगारक ऋषींना वर माग असं सांगितलं. ऋषींनी विनंती केली की माझ्या नावाने साजरी होणारी चतुर्थी माझ्या भक्तांच्या सर्व विघ्नांचा नाश करो आणि या चतुर्थीला माझं नाव प्राप्त होऊ दे. तर असा भाव जो प्रकट केला तेव्हापासून अंगारकी चतुर्थी ही विशेष मानली जाते आणि ती वर्षातून फक्त दोनदाच येणारी अशी अंगारकी संकष्टी चतुर्थी प्रत्येक भाविकाने उपवास करावा अशी ही चतुर्थी. कारण अख्ख्या ज्या आपल्या पूर्ण बारा चतुर्थ्या येतात त्या सगळ्या चतुर्थींचं पुण्यफल प्राप्त करून देणारी म्हणजेच ही एक अंगारकी चतुर्थी. ज्यांना ज्यांना प्रत्येक महिन्याची संकष्टी चतुर्थी धरण्याची इच्छा आहे ते सगळेजण आजपासून सुरुवात करू शकतात, शुभारंभ करू शकतात संकष्टी चतुर्थीच्या व्रताचा संकल्प घेण्याचा. आणि म्हणूनच या दिवशी केलेले व्रत लाखो पटींनी फळ देते. आणि त्यातच हा एकवीस वर्षांनी आलेला संयोगाचा विशेष महत्त्व काय ते बघूया. पण तत्पूर्वी चॅनलवर जर प्रथम असताल, आजच आपला व्हिडिओ पाहताय तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन प्रेस करा. अशाच नवनवीन माहिती आणि एकदम साधे सोपे उपाय जे लाल किताबाला धरून आहेत त्याबद्दल मी तुम्हाला इथं शेअर करत असते. आणि कौटुंबिक समृद्धी, शांतता, करिअरमध्ये सक्सेस, तुम्ही जास्तीत जास्त किचकट न करता एकदम साध्या सोप्या पद्धतीने कसं करू शकता हे आपण इथं पाहत असतो. तर आता बघूया की या एकवीस वर्षाच्या संयोगामध्ये काय काय होऊ शकतं. तर धनसंपत्तीची झपाट्याने वाढ होऊ शकते. अनेकांच्या राशीमध्ये हे बदल घडणार आहेत. करिअरमध्ये उन्नती होणार आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासात एकाग्रता आणि यश मिळावी यासाठी देखील उपाय पाहणार आहोत. अडकलेली कामे आहेत का, ती पण मार्गी लावूया. आपण गणपती बाप्पांच्या चरणी आपलं नतमस्तक आजच्या दिवशी ठेवूया. अंगारकी संकटीच्या दिवशी लाल किताबातील उपाय मी तुम्हाला आता सांगत आहे. तर घ्या वही आणि पेन सोबत आणि लिहून घ्या हे उपाय. का तर हे विसरले नाही पाहिजे उपाय. आणि हे उपाय करता कोणती चूक होऊ नये, एखादी कोणती गोष्ट राहू नये यासाठी पटकन लिहून घ्या. धन आणि बरकतीसाठी काय करायचं आहे, सकाळी लाल रंगाच्या कापडा गणपती बाप्पांना गूळ अर्पण करायचा आहे. मग ती अर्धा किलोची ढेप किंवा एक किलो, सव्वा किलो तुमच्या ऐपतीप्रमाणे ठेवायची आहे आणि तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी अर्पण करायचं आहे आणि तिथेच समोर बसायचं आणि हे पाण्याचा तांब्या हातात घ्यायचा. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असा एकशे आठ वेळा जप करायचा. अगदी पटकन होतो पाच मिनिटात. नंतर हे पाणी घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडायचं. घरातल्या सगळ्यांनी तीर्थ म्हणून हे पाणी प्यायचं आणि पिताना मनोमन आपली इच्छा जी आहे ती सांगायची. यानंतर बघूया यश आणि करिअरमध्ये प्रगती मिळवण्यासाठी काय करता येईल आज. कारण संकष्टी चतुर्थी दर महिन्याला येते, पण अंगारकी चतुर्थी फक्त वर्षातून दोनदा येते आणि त्यामध्ये श्रावणामध्ये आलेली चतुर्थी. तर हा संयोग कुणीही सोडू नका अशी माझी कळकळीची इच्छा आहे. तर बघूया हा उपाय मंगळवारी संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. काय करायचं आहे तर लाडू, जे लाडू असतात ना गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू, ते गूळ शेंगदाण्याचे लाडू मंदिरामध्ये दान करायचे आहेत. गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आरतीच्या टायमिंगला आणि तिथे आपल्या हाताने बनवलेले लाडू प्रसाद म्हणून वाटायचे आहेत. प्रथम देवाला नैवेद्य दाखवायचा आणि मग हे लाडू वाटायचे आहेत. हे करताना आपल्या मनात आपल्या इच्छेचा संकल्प करा की तुम्हाला कशासाठी यश हवंय, कुठल्या तुमच्या करिअरमध्ये काय प्रगती हवी आहे, ते सगळं तिथं तुम्ही मनोमन संकल्प करायचा आहे. तिसरा उपाय लिहून घ्या. विद्यार्थ्यांना अभ्यासात एकाग्रता प्राप्त करण्यासाठी बऱ्याच सगळ्या अशा आपल्या आई आहेत ज्यांना खूप मुलांची काळजी असते की त्यांनी हुशार व्हावं असं मनोमन वाटत असतं. तर पुस्तकं जी इथं ठेवता तुम्ही, तुमचे बुक्स, नोटबुक्स जिथं ठेवले जातात त्या ठिकाणी एका लहान तांब्याच्या वाटीत गंगाजल आणि चंदन ठेवायचं आहे, लाल चंदन. त्या वाटीमध्ये चंदनाची थोडीशी पावडर किंवा चंदनाचा तुकडा जर असेल ते ठेवायचा आणि तो त्या तांब्याच्या वाटीत गंगाजलामध्ये मिक्स करायचा. रोज अभ्यास सुरू करण्याआधी गणपतीला नमस्कार करायचा.
ओम गण गणपते नमः असं म्हणायचं आणि त्या वाटीतील ते चंदनाचा टिक्का लावायचा आपल्याला आणि मग अभ्यासाला सुरुवात करायची. बघा मग किती छान रिझल्ट तुम्हाला दिसून येतो तो. घरामध्ये खूपच नकारात्मक ऊर्जा जाणवतीये का? सतत वादविवाद, कटकट, इतकं छान वातावरण असताना मध्येच एकदम भांडणं सुरू होतात घरामध्ये. तर गणपती समोर तुम्हाला आजच्या दिवशी संध्याकाळी लाल दिवा लावायचा आहे. लाल रंगाची पंती करायची आणि त्यामध्ये तूप घालायचं आणि हा दिवा लावायचा. त्याचं तोंड ईशान्य दिशेला होईल याची काळजी घ्यायची. ओम वक्रतुंडाय हुम हा मंत्र एकवीस वेळा म्हणायचा त्या दिव्याकडे बघून. ओम वक्रतुंडाय हुम मंत्र परत एकदा सांगितलेला आहे, तो लिहून घ्या. यानंतर ज्यांना ज्यांना इच्छा आहे की उपवास धरायचा आहे उद्या, त्या सगळ्यांनी व्रताचा संकल्प घ्यायचा. सकाळी शुद्ध स्नान करून देवाऱ्यासमोर बसायचं, हातामध्ये पाणी, अक्षदा, हळदी कुंकू, फूल ठेवून संकल्प घ्यायचा. नाव, गोत्र, एरिया सगळं सांगायचं. आणि आजपासून तुम्ही किती संकष्टी चतुर्थी करणार आहात किंवा अजन्म पाळणार असाल तसं त्या प्रकारे म्हणून संकल्प घ्यायचा आहे. दिवसभर फळाहार करू शकता. संध्याकाळी चंद्रदर्शनानंतरच उपवास सोडायचा आहे. गणपती बाप्पांना मोदक अर्पण करायचे आहेत आजच्या दिवशी. आणि आजच्या दिवशी लक्षात ठेवण्यासारख्या खास गोष्टी देखील बघूया. काळा रंग वापरू नका, वादविवाद टाळा आणि जास्त अपशब्द घरामध्ये बोलू नका. गरीब किंवा अपंग व्यक्तींना, गरजू व्यक्तींना अन्नदान करा, कपडे दान करा. संध्याकाळी गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवताना त्यावर दुर्वा ह्या अवश्य ठेवा. गणपती बाप्पांना आजच्या दिवशी लाल फूल मनोभावे अर्पण करा. आणि नेहमीप्रमाणे जसं मी सांगते की दुर्वांच्या टोकांना चंदनाचं अत्तर लावायचं आणि जिथं मुळाशी आपण जुडी बांधतो तिथे हळदी कुंकू लावून मग ही दुर्वाची गड्डी जी आपण बनवलेली आहे एकवीस, अकरा, एक्कावन्न कितीही, ती गणपती बाप्पांच्या डोक्यावरती ठेवायची आपल्या घरातल्या मूर्तीवरती, हे लक्षात घ्या. आणि कसा वाटला आजचा विषय, उपाय लिहून घेतलेच असतील तर चला मग एक लाईक जरूर करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचवा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सर्वांना श्री स्वामी समर्थ, ganpati bappa morya.